शेतकरी बांधवांनो, ही जी तुम्हाला काकरी ऊसाची दिसत आहे ही म्हणण्यापेक्षा आपण सगळं जर पाहिलं, आता ह्या दोन्ही काकऱ्या जर आपण कॉम्पॅरेटिव्ह जर पाहिलं तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येत आहे की इकडं जे आहे ते इकडचा जो काही <clears throat> जेठा जो आहे तो शिरजोर वाटतोय आपल्याला. इकडची काकडी अशी एकदम अशी पसरट पसरट सगळ्या वा वाढलेल्या आहेत आणि इकडं मात्र जेठा असा ताठ दिसतोय. तर इथं काय म्हणजे प्रयोग केला आहे तर त्या संदर्भात थोडीशी माहिती घेऊ. आता आपण जे काही हे जे इकडची ही जी लाईन आहे तर त्याला काय केलं आहे आपण?
कात्रीनं कापलाय.
तर आता हा जो काही प्लॉट आहे ऊस रोप देण्यात आलेले नॅचरल शुगरकडून, तर तुम्ही लागवड कधी केली होती?
सतरा ऑक्टोबर
सतरा ऑक्टोबरला ऊसाची लागवड केलेली आहे.
लागवड केली.
शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट दिसतोय, आता शेतकरी आहेत माखेगावचे, तर देशमुख साहेब, तर त्यांनी काय सतरा ऑक्टोबरला ह्या सरसकट ही लागवड केलेली आहे रोपांची. सात फुटाचं जे आहे, साडेसात फुटाचं, साडेसात साडेसहा का साडे साडेसहा तर साडेसहा फूट जे आहे ते अंतर आहे.
साडेसहा साडे साडेसहा साडेसहा
आणि ह्यांनी एक नवीन प्रयोग म्हणून एक केला. आता आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर, तर वीस तारखेला हा प्रयोग केला, बरोबर ना, वीस डिसेंबरला. तर वीस डिसेंबरला प्रयोग असा केला की ह्याच फक्त लाईनला जे आहे ह्या लाईनला त्यांनी काय केलं की हा जो जेठा दिसतोय बघा, इथं प्रत्येकाचे पानं जर बघितले हो का, ही कट केलेले पान आहे. त्यानंतर इथं पण हा कट केला आहे, हा बघा हा कट केला आहे, इथून तिथून सगळा तो पण कट केला आहे, सगळे जे आहे ते, बरोबर नाही. काय कसं केलं ते कात्रीनं कट केलं, कात्रीनं कट केलं.
कात्रीनं कट केलं, कात्रीनं कट.
काय म्हणून तुम्ही हा प्रयोग केला, म्हणजे तुम्हाला काय वाटलं कट केल्यास? हां हां
मला असं जाणवलं की जेटा मोडल्यावर फुटवेची संख्या जास्त होती, तर मर्यादित फुटव्याची संख्या होण्यासाठी जेटा हा तसाच मदर राहावा ह्या उद्देशानं मी कात्रीनं कट केला.
हो हां बरं. पण तुम्हाला आता दोन्ही गोष्टी आता इथं लक्षात आल्या. आता बघा इथं डायरेक्ट हासाडी देऊन इथला जेठा चकच काढून टाकलाय बरं का.
हो,
बघा आता बाजूचे जे काही फुटवे जे दिसालेत, फुटव्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. कुठं? जेठा काढल्याच्या नंतर प्रत्येक ठिकाणी बघा, प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं तर <clears throat> ह्या जेठा काढल्याच्या नंतर सगळीकडे जे आहे ते म्हणजे आता आता पसरत अशा पद्धतीने हे सगळे जे आहे ते फुटवे वाढायला सुरुवात झालेली आहे. मात्र हे इथं हेच जर बघितलं, जेठा न ठेवता, म्हणजे जेठा न हसाडता तसाच तो ठेवलाय. इथं बघा फुटव्यांची संख्या जी आहे कम्पॅरेटिव्ह, इकडच्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर तीन चार तीन चार फुटव्याचा निश्चित इथं जो आहे तो फरक दिसतोय. किंवा जेठा तसाच ठेवलाय, फक्त जेठा काय केलाय, कट केलाय. तर तुम्हाला काय म्हणजे तुमच्या निरीक्षण काय वाटतंय तुम्हाला, जेठा काढाय पाहिजे का कट केल्यानं काय परिणाम झालाय का काय काय?
आता इथं निदर्शनात असं आलंय की ज्या ठिकाणी ज्या काकडीचा जेटा मोडलाय त्याची फुटव्याची संख्या जास्त आहे आणि ज्याचा ज्याचा कातारलाय निसता त्याची फुटव्याची संख्या कमी आहे.
हां हां हो हां
तर दोन्हीमधला फरक कमीत कमी चार चार पाच पाच फुटव्यात आहे.
हां पाच पाच फुटव्याचा फरक आहे.
हां
जिथं जेठा हासाडून काढलाय तिथं फुटवे वाढलेत.
हां वाढलेत.
हां बरं, फुटवे वाढलेत पण समान वाढलेत का असं काही निरीक्षण आहे का?
हां
का म्हणजे एक लांब फुटवा एक लहान असं काय वाटलंय तुम्हाला?
नाही, पहिले जी सहा सात फुटवे आलेत त्याची बी समान वाढी आहे आणि आता जी नवीन पाच सहा फुटवे झालेत त्याची बी समान वाढी.
हो हां हो बरोबर आहे. म्हणजे सांगायचा उद्देश समान वाढ जी म्हणतो आपण ते एकाच वेळेस निघालेले जे आहे ना, ह्यांची समान वाढ जी आहे ते आता चालू झालेली आहे. अपेक्षित जे काही आपल्याला सात आठ फुटवे घ्यायचे आहेत तर ते समान पद्धतीनं जे आहे ते वाढणार आहेत. संख्या नियोजन आपण पुढं करणारच आहेत त्याच्यात. आता इथं जे काही तुमच्या निदर्शनास आला असेल की जेठा हा शिरजोर होतो का नाही इतरांना, लक्षात आलं का इथं
हा हा इथं जे जेटा शिरजोर आहे, कट केलेल्या ठिकाणी शिरजोर आहे,
आहे का नाही? हां, म्हणजे जेठा ठेवला काय किंवा थोडा नुसता कट जरी केला तरी तो शिरजोरच आहे, तो एकटाच वाढत जातो.
शिरजोरच आहे.
आता बघा इथं प्रत्येक ठिकाणी जर बघितलं हो का, हा जेठा वाढला, हा जेठा वाढला. आता काही दिवसांना इतरांपेक्षा लवकर तो कांडी धरणार. इथं पण हीच परिस्थिती आहे. हा एकटा जेठा काय होतो, शिरजोर राहतो, वाढतो तो. आणि ह्याच्यामुळं काय होतंय की बाकीचे जे काही फुटवे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये आणि ह्या जेठ्यामध्ये तफावत राहते. मग आपल्याला सरसकट सगळे जर ऊस एकाच वेळेस व्यवस्थित एकाच वेळी वाढ अशी जर पाहिजे असेल तर जेठा हा काढलाच पाहिजे, बरोबर नाही?
काढलाच पाहिजे, जेटा काढलाच पाहिजे.
हां, जेठा कट नाही केला पाहिजे, म्हणजे तुम्ही जसा वर केला तसा, बरोबर नाही?
नाही नाही कट नाही.
<coughs> तुम्ही कसा कट केला ते सांगा, कुठं कट केला होता जेठा,
जेटा आहे का इथं कट केलेला आहे ह्या साईज ह्या लेवलला, ह्या लेवलला ह्या वेळेस सहा फुटी होती याला.
म्हणजे कधी केवढा? हा, आणि त्यावेळेस खाली फुटवे किती होते त्यावेळेस कट करताना सुद्धा?
हां हां म्हणजे पाच फुटी होती समजा, पंचाला पाच चार पाच.
बर बर, म्हणजे आठ दिवसापूर्वीच केलं होतं का हे?
हां आठ दिवसापूर्वी.
बर, तर सांगायचा उद्देश की जेठा हा काढला पाहिजे, फक्त वरच्यावरी कट केला नाही पाहिजे.
नाही पाहिजे
किंवा दुसरा विषय आणखीन काही जणांचं म्हणणं आहे की तो वरच्यावरीच गुंडाळी करून बुचडी जी आहे ते बांधून ठेवली पाहिजे, तर ते सुद्धा काही उपयोग राहणार नाही.
त्याचा बी नाही,
कारण की कसं आहे आता हे सगळं केलेलं.
त्याचा त्याचाही प्रयोग आहे आपल्याकडे, ती बी करून
हां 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 आता हो का हे असं बांधून पण आपण ठेवलं होतं समजा ह्या शेतकरी महोदयांनी, तर बांधून ठेवल्यानंतरही फार काय आता हे बघा हे असं बांधून ठेवला होता, तर बांधल्यानंतरही जेठा जो आहे तो शिरजोर दिसतोय, पण कम्पॅरेटिव्ह जर बघितलं कापलेल्या ह्याच्यापेक्षा तिथं थोडीशी वाढ खुंटल्यासारखी दिसत आहे. पण जेठा हा ह्याच्या ह्या प्रयोगाने एक लक्षात येते की जेठा हा काय केला पाहिजे, काढून टाकला पाहिजे.
काढलाच पाहिजे.